म्हणजे नॉर्मली तुम्हाला माहिती आहे की स्पीकरचा निर्णय असेल तर तो हायकोर्टात चॅलेंज केला जातो, पण स्पेशल लिव्ह पिटिशनच्या अंतर्गत मार्फत त्यांनी तो आपल्याकडे घ्याय घ्यायची तयारी सुप्रीम कोर्ट दाखवते. याचा अर्थ आपण काय काढायचा? तुमच्या तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय का की हा पॉलिटिकली स्क्रुटिनाइज केला जाईल निर्णय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये याचं हिअरिंग होईल?
मला वाटतं आपलं उत्तर आपल्या प्रश्नामध्ये आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पहिली तर सुप्रीम कोर्टाने ही एस एल पी एंटरटेन करताना, नोटीस इश्यू करताना स्पष्टपणे सांगितलं आहे, we shall keep the issue pertaining to maintainability open. म्हणजेच ही याचिका सुप्रीम कोर्टात सुनावणी करण्यास पात्र आहे की नाही हा विषय आम्ही अजूनही ओपन ठेवला आहे, ह्याच्यावरती निर्णय दिलेला नाहीये. त्यामुळे सुप्रीम कोर्टने असं कधीच ग्राह्य धरलं नाहीये की हा विषय सुप्रीम कोर्टानेच डिसाईड करायला पाहिजे. कदाचित पुढच्या तारखेला सुप्रीम कोर्ट असंही म्हणू शकेल की सुप्रीम कोर्ट ही एक फॅक्ट फाइंडिंग बॉडी नाहीये, म्हणजेच जे फॅक्ट्स असतील ते बरोबर आहेत की चुकीचे आहेत हे ठरवणारी बॉडी नाही, त्याच्यासाठी लोअर ज्युडिशरीकडे तुम्ही जा. त्यामुळे ते हायकोर्टात पण पाठवू शकतील.